नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा धड आवक आली आहे तीनशे एक क्विंटल, किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण आठ हजार दोनशे रुपये जाते काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे सत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये जाते काट्या हरभरा. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे एक हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे चाळीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे चारशे क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे सदुसष्ट रुपये, कमाल दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये.